आणि हे जे आता जे बोलतेत हे आका अमक तमक, आकाचे यांचे किती फोन झालेत, किती व्यवहार झालेत, काय आहेत, हे सगळं तपासा, CDR तपासा म्हणा पोलिसांना. इलेक्शनमध्ये म्हणजे हे प्रकरण घडायच्या आधी यांचे लागे बांधे काय आहे, त्यांचं देणं घेणं किती, हे सगळं तपासा. उशिरा का होईना जरांगे पाटलाच्या लक्षात आलं. मी जरांगे पाटलाला इलेक्शनच्या आधी सांगितलं होतं की ह्यांचं कुठलंही काही म्हणजे खरं नसतंय. त्याच्यामुळे तुम्ही एक विषय तुम्ही जो मराठा समाजाच्या आरक्षणाचा घेऊन चाललात त्याच्यामध्ये हे जर माणसं इन्व्हॉल्व झाले तर तुमचं नुकसान होईल.
मला तिकडे फोन रवीला गेला आणि रवीने माझा मेसेज करून माझा नंबर दिला. मला मी झोपेल होतो रात्री, मला 11:30 वाजता फोन आला होता त्यांचा
हां. हां, काय म्हणले?
की सुरेश अण्णाच काम करा.
ऐकलं?
बर. म्हणजे वाल्मिकांनी तुम्हाला सांगितलं?
हा, फोन केला.
मीडियाच्या कृपेमुळे आष्टीचं घुंगरू जरा जास्तच जोरात वाजतंय. याच मीडियाच्या हवेमुळे हा पतंग आता वरच्या हवेत गेलाय. हे शब्द आहेत आष्टीचे राष्ट्रवादीचे माजी आमदार बाळासाहेब आजबे यांचे आणि त्यांनी हे बोललं आहे भाजपचे आमदार सुरेश धस यांच्याबद्दल. तर नेमकं हे प्रकरण काय आहे? बाळासाहेब आजबे यांनी पत्रकार परिषद घेत नेमके आज काय सांगितलं आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी राज दळेकर आणि तुम्ही पाहताय News Tapu. मंडळी, बीड जिल्ह्याचं राजकारण आणि आरोप प्रत्यारोप या गोष्टी महाराष्ट्राला आता नव्या नाहीत. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात भाजप आमदार सुरेश धस यांनी काही मुद्दे उपस्थित करत dhananjay munde यांना मागच्या काळात टार्गेट केलं होतं. त्यानंतर मुंडे यांच्या भ्रष्टाचाराचे काही प्रकरण देखील बाहेर काढले होते. तेव्हा देखील मुंडे यांच्या राजीनाम्याची चर्चा झाली होती. आता मात्र राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नेते आणि आष्टीचे माजी आमदार बाळासाहेब आजबे यांनी नुकतीच एक पत्रकार परिषद घेत सुरेश धस यांच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप केले. सुरेश धस हे dhananjay munde आणि इतर कंपनीवर मोठ्या प्रमाणात आरोप करतात, मात्र त्यांनी त्यांच्या खाली असलेला अंधार देखील एकदा डोकावून पाहावा अशी टीका आजबे यांनी नुकतीच केली आहे. धसांनी आष्टीमध्ये जमीन घोटाळा मोठ्या प्रमाणात केला असून देवस्थानच्या अनेक जमिनी आपल्या आणि आपल्या कार्यकर्त्यांच्या ताब्यात घेतलेल्या आहेत असेही आरोप केले.
आमच्या कुटुंबाकडे 350 एकर देवस्थानची जमीन आहे, तिथे हडप करतात वगैरे त्यांनी पत्र दिलंय धर्मदाय आयुक्तांना. 3 वेळेस त्यांनी त्याच्यावर LOQ टाकलाय, 3 वेळेस सगळं तपासलं गेलंय. आमच्या कुटुंबाकडे 35 ते 40 एकर जमीन वहितीला श्रीराम देवस्थान दादेगावची ही किती पिढ्यांपासून हे आम्हाला माहित नाही, पण त्यातला एकही गुंठा आमच्या नावावर नाही.
यासोबतच धसांवर बेहिशोबी मालमत्तेचा गुन्हा दाखल असून त्यामध्ये देखील त्यांना सर्वोच्च न्यायालयाच्या चक्रा किंवा न्यायालयाच्या चक्रा माराव्या लागत आहेत असे आरोप केले आहेत. संतोष देशमुख यांच्या कुटुंबाबद्दल धस कळवळा दाखवत असले तरी न्याय देण्याचं काम धसांकडून होणार नाही, त्यांचा कळवळा खोटा आहे असं आजबे म्हणाले. आज आष्टीमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बाळासाहेब आजबे यांनी अनेक कागदोपत्री पुराव्यांसहित धसांवर गंभीर आरोप केले.
देशमुख कुटुंबाच्या याच्याबद्दल जी आत्मीयता ते आज दाखवते, आमचीही त्या कुटुंबाबद्दल आत्मीयता आहे, पण नाटकी आत्मीयता नाही आमची.
आमचे जे ते खऱ्या पद्धतीने त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे.
आज धस हे वाल्मिक कराडवर आरोप करत असून वाल्मिक कराडने केलेल्या गुन्ह्यासंदर्भात ते बोलत आहेत. मात्र गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये वाल्मिक कराड यानेच धसांचं काम केलं. सुरेश धस आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये काय व्यवहार आहेत हे देखील लोकांना आपण सांगितलं पाहिजे. या संदर्भातले पुरावे देखील आपल्याकडे आहेत असा दावा आजबे यांनी केला आहे. आजबे यांनी प्रामुख्याने आजच्या पत्रकार परिषदेमध्ये धस यांनी देवस्थानच्या जमिनी कशा आपल्या नावावर करून घेतल्यात त्याची आकडेवारी आणि पाढा प्रत्यक्षात वाचून दाखवला आणि जमीन हडपल्याचे असे एकूण 15 प्रकरण आपल्याकडे आहेत असं देखील आजबे म्हणाले. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या नेवासा तालुक्यातल्या एका कंपनी प्रकल्पामध्ये भांगे नावाच्या व्यक्तीसोबत धस यांनी व्यवहार केला. मात्र ठरलेल्या व्यवहारानुसार पैसे न भरता त्या व्यक्तीची फसवणूक केली. तसंच भांगे या व्यक्तीवर खोटे आरोप केले असून ती व्यक्ती आजही जेलमध्ये आहे आणि त्या घरातली एक स्त्री आपल्याकडे भेटायला नुकतीच आली होती आणि त्यांनीच आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे असं त्या स्त्रीनं आपल्याला सांगितलं आणि हे सगळं सुरेश धस यांच्यामुळेच झालं आहे असं देखील आजबे आज म्हणाले.
एक कंपनी आहे शेवगावला, Bhange organic chemicals private limited, Khadka Phata, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. यांचा त्या कंपनीशी काहीतरी करार झाला होता. यांनी काहीतरी चालवायला घेतली. चालवायला घेतल्यानंतर त्या कंपनीचे जे पैसे काय जे ज्या पद्धतीने भरायला पाहिजे होते ते पैसेच भरले नाहीत. तुम्ही मराठा समाजाचा कळवळा दाखवता, ती मराठा समाजाची घरंदाज महिला 3 महिन्यापूर्वी तिच्या एका लेकराला घेऊन माझ्यापाशी आली. माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांना त्यावेळेस हे केलं नाही, पण आता परत ते आल्या माझ्याकडे की आता भाऊ आमच्या याच्यावर जप्ती यायला लागली. ते आमचे नातेवाईक आहेत, त्यांची एक मुलगी डॉक्टर आहे, त्या मुलीचं लग्न थांबलंय. एक शहा म्हणून कोणतरी तिथला मुंबईमधला कोणतरी एक हे, त्याला यांच्यावर आर्थिक याची केस टाकायला लावली आणि ते जे भांगे म्हणून जे गृहस्थ आहेत 18 महिने झालं जेलमध्ये आहेत मुंबईला. ह्या भांगेताई जे आहेत ह्या 8 ते 9 का 10 महिने जेलमध्ये होत्या, बरोबर आहे ना भाऊसाहेब? 10 महिने त्या जेलमध्ये होत्या. त्यांची जामीन झाली. त्यांनी मला जे सांगितलं की बा त्यांची जामीन सुद्धा होऊ देणार, म्हणजे जामीन होऊ देणार म्हणजे हे वकील मॅनेज करणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्या समोर येऊन ते सांगतात. त्यांच्या तिथं दगडफेक केली. त्या महिलेची आज अशी परिस्थिती आहे त्या कुटुंबाची की त्यांनी मला परवा असं सांगितलंय की काका आमची आत्महत्या करण्याची वेळ आहे.
आष्टी तालुक्यातल्या काही देवस्थानची नावं देखील यावेळी आजबे यांनी माध्यमांना सांगितली. श्रीराम देवस्थान, विठोबा देवस्थान, खंडोबा देवस्थान, पिंपळेश्वर महादेव देवस्थान आदी ठिकाणच्या जमिनी आपल्या आणि नातेवाईकांच्या नावावर धस यांनी करून घेतल्यात. तसंच काही इनामी जमिनी देखील आपल्या कार्यकर्त्यांच्या नावावर धसांनी केलेत असा देखील आरोप त्यांनी केला. आष्टी तालुक्यामध्ये महत्त्वाच्या विकास कामांना अडवून ठेवण्याचं काम धस करत असून अनेक ठिकाणचे जवळपास रस्त्याचे 50 कोटीचे कामं धस यांनी अडवून धरले आहेत असं आजबे म्हणाले. आता या सगळ्या प्रकरणावरून आपण सगळी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे दिली असून लवकरच ते मुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकतील अशी माहितीही आजबे यांनी दिली.
म्हणजे विधानसभा निवडणुकीतला मुद्दा उपस्थित करत आष्टीमध्ये धस यांनी भाजपचं तिकीट मुद्दामहून आणलं. वास्तवात आष्टीमध्ये राष्ट्रवादीचा आपण आमदार होतो, ती जागा राष्ट्रवादीला सुटायला हवी होती, मात्र तसं झालं नाही आणि त्याला कारणीभूत हे धस आहेत. आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांनी वाल्मिक कराड यांची आर्थिक आणि सगळ्या दृष्टिकोनातून मदतही घेतली, त्याच्या देखील रेकॉर्डिंग आपल्याकडे आहेत असं म्हणत काही रेकॉर्डिंग भर पत्रकार परिषदेमध्ये आज आजबे यांनी ऐकून दाखवल्या.
हा, दुपारी केलं मी तुम्हाला ना ते फोन आला
कोणाचा फोन आला होता म्हणले?
अण्णाचा.
वाल्मिकांना
हा,
काय म्हणले ते?
ते म्हणले होते उद्या तिथं बोलून घ्या, म्हणजे याला बोला म्हणले होते,
कोणाला?
म्हणजे उद्या या म्हणले होते इकडं परळीला.
नाही हो, तुम्ही मला नाही दुपारी सांगत होते कसला फोन आला, मी तुम्हाला रेकॉर्डिंग दाखवतो काय.
मला तिकडे फोन रवीला गेला आणि रवीने माझा मेसेज करून माझा नंबर दिला. मला मी झोपेल होतो रात्री, मला 11:30 वाजता फोन आला होता त्यांचा
हां हां, काय म्हणले?
की सुरेश अण्णाच काम करा.
ऐकलं?
बर, म्हणजे वाल्मिकांना तुम्हाला सांगितलं?
हा, फोन केला.
संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धस यांनी मराठा समाजाचा नेता होण्याचा प्रयत्न केला. मनोज जरांगे पाटील यांचं महत्त्व कमी करत आपणच आता मराठा समाजाचे नेते होतो आहेत ही मानसिकता घेऊन धस हे संतोष देशमुख प्रकरणामध्ये खोटी भूमिका घेत होते असा आरोप आजबे यांनी केला. आणि हे सगळं मनोज जरांगे पाटील यांच्याही नंतर लक्षात आलं. त्यामुळे मराठा समाजाबद्दल खोटा कळवळा धस यांच्या मनात आहे असा देखील आरोप आजबे यांनी केला. संतोष देशमुख कुटुंबाबद्दल धस यांचा कळवळा अतिशय खोटा असून त्यांनी बाहेरून एक आणि आतून एक अशी त्यांची भावना आहे. गेल्या 20 वर्षांपासून वाल्मिक कराड याच्यासोबतचे धसांचे संबंध आहेत. वाल्मिक कराड आणि सुरेश धस यांच्यामध्ये मी हाणल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर अशा पद्धतीचं सुरू आहे आणि या पद्धतीतून ते सर्वांना येड्यात काढतायत. या प्रकरणात आता समाजानं खऱ्या अर्थानं लक्ष घातलं पाहिजे असं देखील आजबे म्हणाले. आजबे यांनी आज सुरेश धस यांच्यावर अनेक आरोप केले असले तरी लवकरच आपण या प्रकरणातल्या सर्व अन्यायग्रस्त लोकांना घेऊन सुमारे 2,000 ते 2,500 लोक आपण या विरोधात उपोषणाला देखील बसणार आहोत, त्यासाठी काही कालावधी बाकी आहे असं आजबे म्हणाले. आता मात्र सुरेश धस यांच्या विरोधामध्ये अजित पवार यांनी balasaheb ajabe यांच्या रूपाने आणखी एक नेता उभा केलाय का अशा देखील चर्चा आता बीडमध्ये आहेत. मंडळी, खरंच सुरेश धस यांच्यावर होणारे आरोप याबद्दल आपल्याला काय वाटतं आहे? तसं सुरेश धस यांनी dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांच्या विरोधात केलेल्या आरोपामुळे आजबे यांना मुद्दा म्हणून मैदानात उतरवण्यात आलं आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओमध्ये तूर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.